हो, काही असो, आज हा कार्यकर्ता मेळावा आहे. पप्पा, माझ्या समोर कार्यकर्ते उभे आहेत. काका, माझ्यासमोर कार्यकर्ते उभे आहेत. माझ्या मनात जे आहे ते आज बोलून जाऊ द्या. भुसावळ शहरामध्ये बिझनेस कम्युनिटीमध्ये जितके लोक आहेत त्या लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण केला गेला की संतोष भाऊंचे लोक येतात, उधार पैसे घेतात, हे करतात, ते करतात, असं करतात, तसं करतात. संतोष भाऊंचं नाव खराब केलं गेलं. 2009 पासनं नाव खराब करण्याचं प्लॅनिंग चालू झाली. शहरात इतकं नाव खराब केलं गेलं. आज मी बिझनेसमध्ये आहे भुसावळमध्ये. मी आता खूप लोकांशी भेटतो. लोक म्हणतात की भाऊ, आम्ही संतोष भाऊंचेच आहे. काय म्हणे, शहरामध्ये काम करायचंय, टिकून राहायचंय, परिवाराला पुढे घेऊन जायचंय, आमचे लहान मोठे मुलं आहे त्यांना पालायचंय, तर आम्हाला यांच्यासोबत काम करावं लागेल. नाहीतर हे आम्हाला म्हणतात की आम्ही तुम्हाला तुरुंगात टाकून देऊ, याच्यात टाकून देऊ, त्याच्यात टाकून देऊ, तुम्हाला असं करावं लागेल, तसं करावं लागेल. खूप नगरसेवक जे तुम्ही बघतात आमच्याकडनं इकडे जाताना, तिकडे जाताना, ते आम्हीच पाठवतो की जा भाऊ, काम करा, नाहीतर ते आमच्यासोबत असल्यावर काम पण करू देणार नाही. 9 पासून मी बघत आलेलो आहे. प्रत्येक इलेक्शनामध्ये संतोष भाऊंची चालण्याची स्पीड जितकी असते, संतोष भाऊ 5-5, 10-10 किलोमीटर रोज चालून घरी यायचे. माझ्या वडिलांच्या पायातून रक्त निघायचं, आम्ही ते रक्त पुसायचे. आम्ही त्या टायमापासून बघितलंय. 2000 माझ्या वडिलांना जेल झाली. 2 वर्ष माझे वडील जेलमध्ये होते. मी त्या टायमाला एका बोर्डिंग स्कूलमध्ये मला टाकलं गेलेलं होतं की माझ्या वडिलांना आधीच समजलं होतं की आपल्यावरती डाव रचला जातोय, आपल्या लहान मुलांकडे, आपल्या लहान मुलांना हे फक्त बघलं जाणार नाही. मला बोर्डिंगमध्ये टाकून दिलं.